लागली का गुडघे दुखतात आणि उभा राहिले का माझ्या टाचा दुखतात. बरं बरं आजी, त्याचं कारण असं आहे, स्लॅबपेक्षा पिल्लर बारीक झाले. कारण तुमची उंची आहे पाच फूट तीन इंच आणि तुमचं वजन एकशे दहा किलो, त्याच्यामुळं स्लॅबपेक्षा पिल्लर बारीक आहे, त्याच्यामुळं डुगू डुगू होतं बरं का. डॉक्टर साहेब हसू नका, ज्याचं दुखतं ना त्यालाच कळतं. डॉक्टर याच्यावर काही विलाज? याच्यावर विलाज आहे ना, तुम्हाला काही पथ्य पाळावे लागेल आणि काही औषध घ्यावे लागेल. आणि मी पथ्य पाळीन आणि औषध घेईन. मग आजी मी तुम्हाला विचारतो, तुम्हाला एका टायमाला जेवायला किती लागतं? त्यांनी एका टायमाला दहा चपात्या, पाच प्लेट भात आणि तीन प्लेट भाजी. म्हणजे एका टायमाला तुम्ही दहा चपात्या हो, एका टायमाला पाच प्लेट भात हो, आणि तीन प्लेट भाजी हो हो. मग आजी आता असं करा, पाचच चपात्या खा, तीनच प्लेट भात खा आणि एकच प्लेट भाजी खा. काय म्हणले डॉक्टर साहेब? पाचच चपात्या खा, तीनच प्लेट भात खा आणि एकच प्लेट भाजी खा. जेवायच्या आधी खाऊ का जेवल्यावर खाऊ?